कोण आहे? हा, हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. आज आहे गणपती विसर्जन. काल सगळ्यांनी मला बोलवलं होतं हळदी कुंकूला, पण जायला काही जमलं नाही, कारण राजनंदिनी नेमकं जेवणाची वेळ होती, राजनंदिनी वगैरे पण झोपली नव्हती, म्हणजे तिच्या झोपेचं टायमिंग वगैरे होत होतं ते, त्याच्यामुळे काही मला जायला जमलं नाही. म्हणून आज सगळ्यांकडे जाऊन आले हळदी कुंकूला आत्ता. आणि <clears throat> आणि आता चालले बाहेर, एक एंगेजमेंट आहे घरी आमच्या, सो त्याची खरेदी करायची आहे आणि साडी आणायला चालले. माझ्याकडे ऑलरेडी एक आहे, पण ती वेअर करू की नको यात कन्फ्युजनमध्ये आहे थोडीशी मी, आणि त्याचं ब्लाऊज वगैरे पण काही स्टिच नाही केलेलं, म्हणून विचार करते. आणि त्याला थोडंसं खडे वगैरे आहेत असे, मग मी विचार करते की राजनंदिनीला वगैरे कुठेतरी लागलं काय झालं तर प्रॉब्लेम नको तो एक वेगळा, म्हणून ठरवलं की एखादी छान साडी आपण घेऊन ठेवूयात, ती पण प्रिपेअर करून. इथे काकी आहेत खाली, त्यामुळे त्या कदाचित देतील स्टिच करून, मला असं वाटतंय अगदी ऐन टायमिंगला, कारण पंधरा तारखेला एंगेजमेंट आहे आणि मी आज साडी खरेदी करायला चालली आहे. नेमकं आता तयार वगैरे झालं आहे, नरेंद्र पण आलेत घ्यायला आणि राजनंदिनी झोपले. आता ती उठली की मग निघणार आम्ही. तिची पण झोपमोड झाली तर पुन्हा बाहेर किरकिर करेल आणि मला काहीच खरेदी करू देणार नाही ती, त्याच्यामुळे तिची झोप झाली की आता बाहेर जाणार. बऱ्याच काही काही गोष्टी घ्यायच्या आहेत थोड्याफार, त्या सगळ्या खरेदी करून येईन. संध्याकाळी परत गणपती विसर्जनमुळे थोडंफार ट्रॅफिक होऊ शकतं, म्हणून आत्ताच चालली आहे. राजनंदिनी आत्ता उठले झोपून, आता हिला फ्रेश करणार, आम्ही निघणार. तिच्या पप्पांनी तिच्यासाठी काल काय काय खाण्याने घेऊन आलात, काय आहे जरा दाखवा बघू.
असं बोटामध्ये अडकवायचं. आता ही आपली बोट मोठी आहे, तिचं बोट छोटं असते असं.
<laughs> लाईट भेटते त्याच्यात.
हम्म, असं हे धक्का लागला की लाईट येते.
तिला ति तिच्या तिच्या हातात घाला, तिच्या हातात घाला. नाही नाही, हे बघ हे बघ हे बघ, light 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 light, चिकी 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 चिकी. आणि आणि हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय. आणि हे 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 आम्ही ना ह्याला गेलो होतो अक्कलकोटला ना, तिथे खूप शोधलं.
हम्म.
अक्कलकोटला मी गेलो होतो तिथे खूप शोधलं, घाबरेलं <laughs> आणि खूप शोधलं आम्ही तिथे. आणि छोटी मुलं खेळत होती आणि ही खूप इंटरेस्ट घेऊन पाहत होती त्यांच्याकडे, म्हणून नरेंद्रना शोधायला लावलं तर ते सापडलं नाही तिथे. पिल्लू हे बघ हे बघ, तू बघ. <laughs> तर चला तिला आवरून घेतो आणि निघतो आम्ही लगेच.
पिल्लूला पण आम्ही छान ड्रेस घेऊया काय? असा कुर्ता पजामा टाईपमध्ये घ्यायचं काय पिल्लूला? हा <laughs> ओके, आता निघालोय. स्कार्फ बांधलाय मी, बाहेर एवढं ऊन आहे त्यामुळे. चलो. लक्ष्मीपुरीमध्ये खूप सारे शॉप आहेत. आता कोणत्या शॉपमध्ये जावं हे थोडं कन्फ्युजन होतं. मोस्टली माझ्या ज्या साड्या असतात त्या मी बहिणीला आणायला सांगते मुंबईवरूनच, आणि क्वचितच कोणत्या तरी असतील ज्या साड्या मी माझ्या स्वतःसाठी मी इथून खरेदी केल्या आहेत कोल्हापूरमधून. यावेळेस म्हटलं की आता अर्जंटली लागणारच, सो आपणच जावं. आणि या साड्या इथे पाहिल्या, बऱ्याचशा पाहिल्या आणि त्यामध्ये ही ना दिसायला खूप छान वाटली आधी मला. आणि नंतर मग एक हा हा जो आता मी वेअर करते ना, हा हा पॅटर्न आहे तो वरती असा लावला होता त्यांनी एक साईडला, मग मला तो खूपच सुंदर वाटला म्हणून तो काढायला लावला त्यांना. पण एकदा वेअर केली ना मी, नंतर मला ती अजिबात आवडली नाही ही साडी. ह्याच्यावरचं डिझाईन वगैरे थोडंसं लांबून छान वाटलेलं, पण नंतर काही मला ती एवढी पसंतीला आली नाही. आणि याचं कापड पण थोडंसं अगदी जाड असं पडदे कसे असतात ना तशा पॅटर्नमध्ये वाटत होतं मला. आणि ॲक्च्युअलमध्ये मला हा कलर सूटसुद्धा होत नव्हता.
तो कलर तुम्हाला फ्रेश दिसेल.
गेल्या काही दिवसांमध्ये माझा जो ॲक्च्युअल कलर आहे त्याच्यापेक्षाही माझा टोन खूप डाऊन झाला आहे आत्ता, त्यामुळे मला तर हा कलर मला सूट होत नव्हता असं वाटलं.
हा कसा वाईन असल्यामुळे जरा डल दिसायला. बस बसते बसते ते
त्यानंतर ही त्यांनी बोलले की हा अजून एक फ्रेश कलर आहे तो पण बघा, पण नाही, एकदा मनात नाही भरलं की नाही भरलं. आले होते एक साडी घ्यायला, पण एकावर काय मन भागलं नाही माझं, म्हणून दोन झाल्या. आता तिसऱ्या साडीकडे आलो आहे मी. नरेंद्र हसायला लागले. ही घाबरत नाही भूताला. हा कलरच दाखवू नका मला अजिबातच.
हे असं हे असं कांजीवरम.
यानंतर मी सिल्क सेक्शनमध्ये आले. इथे सुद्धा व्हरायटी भरपूर होती, पण असं होतं ना खूप साऱ्या साड्या बघितल्या की अरे ही घेऊ का ती घेऊ असं चाललं होतं माझं. बऱ्याचशा साड्या मी पाहिल्या यामध्ये सुद्धा, खूप सारे पॅटर्न दाखवले त्यांनी मला. ॲक्च्युली मला काठपदरच्या अशा साड्या वगैरे काही आवडत नाहीत, बट सणाला समारंभाला या अशाच साड्या छान वाटतात. एक साईडला मोठा मिरर होता, राजनंदिनी तिथे जाऊन खेळत होती, त्यामुळे माझं लक्ष सारखं तिकडेच जात होतं.
आणि बरेचसे असे पॅटर्न पाहिले मी. शेवटी ते दादा मला म्हणाले की तुम्ही एक काम करा, तुम्ही उठा आणि पहा तुम्हाला कोणता कलर जो आवडेल ना तो कलर तुम्ही चूज करा. आता तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे, इतक्या सगळ्या साड्या जर पाहिल्या तर यातली एखादी चूज करणं किती कठीण असतं आपल्याला. याआधी मी इतका कधी जास्त विचार करायची नाही, जी दिसेल एखादी आवडली चला लगेच उचला असं असायचं. इथे बऱ्याच दिवसांपासून सेल चालू होता. ॲक्च्युली मला काही असं माहीत नव्हतं सेल वगैरे आहे, पण इथे आल्यावर कळलं. खूप साऱ्या साड्या ज्या आहेत ना यातल्या, असं नाही आहे की सेल आहे म्हणजे कोणत्याही साड्या कशाही असतील, सगळ्या चांगल्या क्वालिटीच्या साड्या होत्या. जवळजवळ काही काही साड्यांवरती हजार रुपये पाचशे रुपये असे ऑफ होते. आणि या सगळ्या ज्या साड्या आहेत ह्या दोन हजारच्या वरच्याच होत्या. त्यांच्याकडे कंप्लीट सेक्शन आहेत की दीड हजारच्या साड्या, दोन हजारच्या साड्या वगैरे असं. आणि या ऑलमोस्ट सगळ्या ह्या ज्या आहेत त्या दोन हजारच्या वरच्याच साड्या आहेत. मला तुम्ही अशा दाख मीच बघते, थांबा.
बघा एक नजर मारून. म्हणजे एक कलर
हे जर
हम्म.
छान वाटतं तो.
ते राहू दे, ते मला कशी दिसते ते सांगा.
छान दिसते.
सुंदर आहे कलर कॉम्बिनेशन, डार्क ब्राऊन असा कलर आहे म्हणजे. आणि काठ पण त्याचे मॉडर्न आहेत, असं टिपिकल नाही आहे.
नंतर आम्ही गेलो नरेंद्रांच्या shoppingला, त्यांच्यासाठी पण कुर्ता घ्यायचा होता. बरेचसे पाहिले इथे पण पसंत नाही पडला आम्हाला यातला कोणताही. आता आम्ही येऊन बसलोय नरेंद्रांच्या ऑफिसमध्ये. झाली बऱ्यापैकी जी काही shopping होती ती, बाकीचं शिल्लक जे असेल ते सॅटर्डेला करेन, कारण राजनंदिनीला घेऊन एवढा वेळ फिरणं पण शक्य नाही, बाहेर ऊन पण आहे आणि गर्दी आता गणपती विसर्जनामुळे ती गर्दी होईल. आणि नरेंद्रचं पण होतं shopping थोडं करायचं, पण अजून माझं फिक्स नाही आहे की साडी कोणती वेअर करायची, त्याच्यावर डिपेंड मग त्यांचा कुर्ता कुठला घ्यायचा आहे, कोणत्या कलरचा. कारण माझ्याकडे दोन साड्या आहेत, त्यातल्या कुठली नेसन माहीत नाही मला. आणि बँगल्स पण मी खूप छान छान घेतलेत आत्ता, त्याही तुमच्याशी घरी गेल्यावर शेअर करेन. थोड्या महागड्या आहेत पण क्वालिटी खतरनाक, एक नंबर. तर तेच घेतलं आता सगळं, बाकीचं जे काही तुटपुट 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 आहे ते सगळं बघू आता शनिवारी घ्यायचा विचार आहे, कारण नरेंद्र त्या दिवशी सुट्टी असेल त्यांना, मग घरी असतील राजनंदिनीला घेऊन, मग मी माझी बाहेरची कामं आवरू शकते. आणि आता येऊन बसल्या आणि आता ऑफिसमध्ये थांबलो आहे, थोड्या वेळात त्यांचं ऑफिसचं टायमिंग संपलं की मग जाऊ घरी परत. बाकी सगळेजण तर ऑलरेडी गेलेत ऑफिसमधले. आता आज गणेश चतुर्थी विसर्जन, गणेश विसर्जन सॉरी, त्याच्यामुळे सगळेजणच गेलेत आता. राजनंदिनीसुद्धा झोपली आहे, तिला इथे असं मस्त दोन चेअर दोन चेअरवरती तिला असं झोपवलंय.
शॉपमध्ये गेल्यावर शॉपमध्ये गेल्यावर ना इतक्या साड्या होत्या, पण कोणती घेऊ कोणती नको, कोणती घेऊ कोणती नको असं. आणि बऱ्यापैकी ते काठपदर वगैरे असतात ना, ते सेम सेमच होऊन जातात, त्याच्यामुळे खूप कन्फ्युजन होत होतं मला. तरी त्यातल्या त्यात दोन घेतल्या मी, बघू. असं प्लॅन नव्हतं तरी पण घेतलं. नरेंद्र म्हणाले की आता एंगेज, मी म्हणलं घेऊ घेते म्हणलं, तर लग्नाला वगैरे पण लागतील म्हणलं. तर नरेंद्र म्हणे की डोहाळ जेवणासाठी पण घे, बारशासाठी पण घे आताच. मी इतकी जास्त बोर झाले, झोप आले मला आता.
जाऊया घरी, जाऊया.
<laughs> झोपणार होते तेवढ्यात आता नरेंद्र चला म्हणून लागलेत घरी. कुठे राजनंदिनी? चल हाय हाय हाय, टाटा टाटा, चलो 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 चलो, let's go.
जाऊया घरी. जाऊया घरी, जाऊया.
मी खूप दिवसानंतर असं ऑफिसमध्ये येऊन बसले, म्हणजे पै नरेंद्रांच्या ऑफिसमध्ये इतक्यांदा इतका वेळ पहिल्यांदाच बसले.
जाऊया. जाऊया.
बट मला ना असं ऑफिसवाले माझे जुने दिवस आठवले एकदम, म्हणजे माझा डेस्क आणि या सगळ्या गोष्टी. पुन्हा जॉब जॉब करायची माझी फार इच्छा आहे. मी नरेंद्रांना जवळजवळ दहा बारा वेळा म्हणले, पण नरेंद्र आता म्हणतात कशाला जॉब करतेस, गप घरी बस.
कशाला म्हणून नाही, जॉब करणं, दुसऱ्याची चाकरी करणं हे पचनी पडत नाही.
<laughs>
मी म्हणतो बिझनेस बिझनेस करा, आम्हाला गरज आहे आता.
आणि तुम्ही करताय.
मी पण सोडायला तयार आहे, तू म्हणत असशील तर.
<laughs> बघा, चला आता निघतो. आता बहुतेक ट्रॅफिक लागेल फार, कारण गणपती विसर्जन आहे. चला पटकन घरी जाऊन. मेन मला फटाकड्यांची भीती फार वाटते आणि त्यात राजनंदिनी आहे सोबत, सो बघू वाचवत वाचवत जाऊ अशा रस्त्यावरून जिथं जास्त गर्दी नसेल. चला चला, let's go guys. साडिया किधर है मेरी?
टाटा
आपण हे काय हा टॉवेल घेतलाय ना. चला बाय बाय,
टाटा. जावा जावा तुम्ही
जाऊ आम्ही. सगळं फुल आहे का? फुल.
जावा.
बाय बाय. सगळे दुकानं सगळे सगळं सगळं बंद झालंय आज लवकर. आमचे पप्पा आणि गणपती. फॅन बंद केला. नरेंद्र पक्के वेडे झालेले आहेत बिग बॉसच्या मागे. काय इतकं म्हणजे मी मी सुद्धा कधी एवढं इंटरेस्ट घेऊन बघितलं नसेल तेवढं इंटरेस्ट घेऊन बिग बॉस बघायला लागलेत. बस ते कॅप्टन्सी टास्क लाग चालू आहे ना आता, तर त्यात तो अरबाज पटेल बाहेर पडलाय त्याच्यातून, त्या टास्कमधून, म्हणून एवढे खुश झालेत की विचार विचारायचंच नाही. सध्या खूप पागल झालेत बिग बॉसच्या मागे नरेंद्र. तर चला ते जाऊ दे. आपण मी तुम्हाला काय काय shopping केलं ते दाखवते.
एंगेजमेंट आहे दोन तीन दिवसावरती आता आली आहे आणि माझी तर काहीही प्रिपरेशन नाही आहे. इथे ज्या आहेत ना या सगळ्या माझ्या साड्या आहेत. आता एंगेजमेंटला काहीतरी वेअर करायची कुठली साडी म्हणून मी या सगळ्या काढून ठेवल्यात. इस्त्रीला पण द्यायच्या होत्या आणि एक दोन नवीन आहेत, त्यातलं पण थोडं साहित्य वगैरे काय काय मॅचिंग मॅचिंग घेऊन यायचं होतं म्हणून ठेवलेल्या. बट मला परत कन्फ्यूज व्हायला लागलं की पार्टी वेअर आहेत साड्या या, मग मी घालू की नको एंगेजमेंटला तिथे, असं होत होतं. त्यामुळे आणि त्याला खडे आहेत एक साईड. आता ही रेड कलरची इथं आहे ती, त्याला खडे आहेत कम्प्लीट. मग राजनंदिनीला कुठं लागलं तर असं एक डोक्यात होतं, म्हणून मी एक साडी घ्यायची म्हणून गेले होते आणि दोन घेऊन आले. आता लागतीलच, आता दिवाळी येईल काहीतरी काहीतरी येईल आणि मला सारखं तर जायला भेटणार नाही, म्हणून मग मी घेतल्या दोन साड्या. दाखवते तुम्हाला. सध्या हा पॅटर्न खूप बाहेर चालू म्हणजे बघ बघत असाल ट्रेंडिंगमध्ये आहे चांदणीवाला हा. आणि हा कलर ना बघता बघ बघता क्षणीच हा खूप आवडला. माझ्याकडे नव्हतीच ही साडी, नरेंद्रांना आवडली ही बघता क्षणी हे कॉम्बिनेशन, आणि मलाही हे कॉम्बिनेशन फार आवडलं म्हणून घेतलं. यामध्ये पण वेगवेगळा सूत, म्हणजे आता कुणी म्हणाल की अशी ही मी साडी एवढ्याला घेतली तेवढ्याला घेतली, तर तिथे याच पॅटर्नमध्ये पंधरा सोळाशेच्या पण होत्या आणि सेम अशाच अडीच तीन हजार दोन हजार अशा होत्या. आणि सगळ्यांचं जे काही सूत आहे ते वेगवेगळं असणार ना आता प्राईसच्या ह्याच्यानुसार. त्यामुळे ही साडी एक छान भेटली, कलर मस्त वाटला, एकदम फ्रेश वाटतो म्हणून घेतला मी. नरेंद्र बाहेर बिग बॉस लागले की इतकं त्यांचा जल्लोष चालू असतो ना की मग मला पण ते जाऊन बघावं वाटतं. ओके चला जाऊ देत. तर ही ही साडी तर मी घेतलेली आहे, आता माहीत नाही मी एंगेजमेंटला कोणती नेसणार आहे यातली, तुम्ही मला सांगा नक्की. ही एक आहे माझ्याकडे. त्यानंतर अजून एक दुसरी घेतलेली दाखवते, ती मला खूप आवडली. तर ही आहे चिंतामणी कलर I think बोलतात त्याला. ही पहा अशी आहे साडी, छान छान. <clears throat> तर अशा या दोन साड्या मी आज नवीन घेतल्यात. माहीत नाही कोणती नेसणार आहे यातली, आता जाऊन आधी यातला कोणता ब्लाऊज वगैरे भेटतो बघूया शिवून, त्याच्यावरती डिपेंड. तर इथे एक आहे अजून, ही रेड कलरची एक आहे, पण याचा थोडासा प्रॉब्लेम आहे की हे खड्यांचा, त्यामुळे बघू कोणती नेसते. साड्या घ्यायला गेले होते आणि सोबत म्हटलं आता बांगड्या पण काही घ्याव्याच मॅचिंग. बऱ्याच वेळा असं होतं आहे की साड्या घेऊन ठेवतोय आपण, नंतर मग बांगड्या मेन आपला जेव्हा फंक्शन वगैरे असतं तेव्हा नसतातच आपल्याकडे, मग धावपळ करायची आणि जमा करायचं असं नेहमी होतं, माझं तरी होतं. मग हिरव्या बांग माझ्याकडे तीन चारच कलर आहेत बांगड्यांचे आणि बाकी हिरव्या बांगड्या आपण मोस्टली घालतोच, पण ह्यावेळेस म्हटलं थोडं कलरफुल पण घेऊयात मॅचिंग मॅचिंग, म्हणून बरेच काय काय वेगवेगळे कलर्स घेतलेत मी. या महाग आहेत, भरपूर महाग आहेत ते, आम्हाला आपण कधी एवढ्या महागड्या घेतलेल्या नाही आहेत, पण क्वालिटी छान आहे म्हणून मी घेतला.
हा एक कलर साडीवरती मॅचिंग, या दीडशे रुपये एक डझन बांगड्या आहेत दीडशे रुपयाला. अजून हा कुठला कलर आहे, हा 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 सेम असा, ह्या दोन डझन घेतल्यात मी. त्यानंतर बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज भरपूर येत असेल कारण गणपतीमुळे डी जे वेजे भरपूर काय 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 बाहेर चालू आहे. आणि ह्या ह्या पण आहेत, ह्या चार सेट आहे त्यामध्ये. हा व्हाईट कलरचा सेट आहे, व्हाईट कलरमध्ये, येस, थोडा व्हाईट सिल्वरमध्ये आहे. त्यानंतर हा रेड आणि थोडासा गोल्ड असा गोल्डन कलरमध्ये खडे आहेत ते. ते जे दुकानवाले होते ना, तर ते खूप छान व्यवस्थित आपल्याला मॅच करून देतात. मी त्यांना साडी दाखवली, त्यांनी काय केलं की मला सगळे ऑप्शन्स दिले, त्यातले मग मी चेक केले की मला कोणते हवे आहेत. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हे असं असं ॲडजस्ट करू शकताय, या या बांगड्या मिक्स करा. आणि खरंच त्यांनी खूप छान सांगितलं. महालक्ष्मी मंदिरच्या इथे ते शॉप आहे. हे वाला पण हे पहा, हे मॅ मिस हे मिक्स करून दिलेत त्यांनी दोन कलर. आणि यातलेच पण मी जेव्हा कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे असे हे असतात ना, तर करू शकतोय. हे पहा असे. आणि त्यांनी असं सांगितलं की बांगडीला काही, ह्या सगळ्यांना दीडशे रुपये डझन आहेत, खूपच महाग आहेत अशा, कारण हा ह्या ह्या आधी कधी घेतलेल्या नाहीत अशा महागड्या अशा या बांगड्या अशा टाईपच्या. त्यामुळे ते काय मला बोलले की जरी बांगडीला काही जरी झालं तरी तुम्ही बिनधास्त घेऊन या, काही टेन्शन न घेता मी चेंज करून देतो, असं मला सांगितलं त्यांनी. पश्चिम दरवाजाच्या इथे आहे ते शॉप. पश्चिम दरवाजाकडे जाताना उजव्या हाताला शॉप आहे ते, म्हणजे अगदी दरवाजाच्या लगतच आहे बघा. कुणाला हवे असेल तर घेऊ शकताय. खूप छान त्यांनी हे पण करून देतात, तुम्हाला मॅ मिस मिसमॅच नाही सॉरी मॅच करून देतात. आणि खूप व्हरायटीज आहे बांगड्यांची तिथे, थोडे कॉस्टली आहेत पण चांगले आहेत क्वालिटीला. कोणाचा मेसेज आला? ओके, सगळी खरेदी झाली आता. खाली काकी एक आहेत, त्यांच्याकडे ब्लाऊज त्या अर्जंटमध्ये देतो बोललेत शिवून मला, सो त्यांच्याकडे आता जाऊन देऊन आले. आणि राजनंदिनी हसते. नरेंद्रांच्या मम्मी पप्पांना बघितलेलं नाही आहे तुम्ही लोकांनी. आत्ता गावी जेव्हा गेलो होतो तर त्यावेळेस त्यांचे फोटोज होते तिथे, ते घेऊन आलो आम्ही. ते घरा घरी काकांना भेटले होते हे फोटोज, त्यामुळे त्यांनी मग फोन करून कळवलं की असे असे फोटोज आहेत, काय करू. मग नरेंद्रांनी सांगितलं की ठेवा, आम्हाला पाहिजेत म्हणून, मग हे घेऊन आलो आम्ही. तर हे आहेत नरेंद्रांचे पप्पा मम्मी.
नरेंद्र कोणासारखे दिसतात? पप- मला वाटतं पप्पांकडे पप्पांसारखे दिसतात तुम्ही, है ना? पप्पांसारखेच वाटताय तुम्ही. ए बा पिल्लू, कोण आहे? <laughs> कोण आहे ये? कोण आहे? कोण आहे? हा? हा? बरोबर आजीच्या तो फोटोवर आठवला की. तर या आहेत आमच्या राजनंदिनीच्या आजी आणि आहेत आजोबा. ओ बाळा, ओ बाळा. आणि हा एक फोटो आहे त्यांच्या पप्पांचा. आता हे दोन्ही जरा याला बरेच दिवस असे हे असल्यामुळे याच्यात ना वाळवी वगैरे झाल्यासारखी झाली आहे बहुतेक. आता लवकरात लवकर हे म्हणजे बहुतेक उद्या उद्याच घेऊन जा. त्यांचा मी लहानपणीचा त्याच्या पप्पांसोबतचा फोटो बघितलेला आणि तोही मोबाईलमध्ये, पण इतका क्लिअर असा नव्हता, मला स्पष्ट दिसला नव्हतं. पण आता हे मी पण ह्या फोटोमध्येच पहिल्यांदा पाहिलं त्यांना एवढं म्हणजे क्लिअर. आणि आता त्याचं फ्रेम चांगली करून आणून ठेवणार आहे आम्ही. ऐ ऐ आज खूप थकवा आला आहे, फिरणं खूप झालं आहे आणि व्हिडिओ शूट करायचे होते एक दोन, पण आत्ता तर जमणारच नाही, त्यामुळे सकाळी लवकर उठायला लागणार आहे मला. चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सॉरी, कुठे पळतेस तू मध्येच? ही मध्येच कुठेतरी अशी पळते. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय करा. Bye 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 bye. <laughs> चलो बाय.